नमस्कार मित्रांनो, पौराणीक कथा मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. मित्रांनो, तीस डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी या वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी येत आहे. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेल्या गणेशाची पूजा विधिपूर्वक केली जाते. या दिवशी उपवास केला जातो. तसेच रात्री चंद्रदेवाची पूजा करून त्याला जल अर्पण केले जाते आणि यानंतर व्रत सोडले जाते. चतुर्थी तिथीचे व्रत करून श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. गणेश पुराणानुसार संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्यास सौभाग्य आणि संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. अशा परिस्थितीत संकष्टी चतुर्थी दोन हजार तेवीसच्या पूजेची तारीख, शुभ वेळ आणि महत्त्व जाणून घेऊयात. चतुर्थी तिथी शनिवार दिनांक तीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होईल. अशा स्थितीत उदय तिथीमुळे संकष्टी चतुर्थी तीस डिसेंबरलाच साजरी होणार आहे. संकष्टी चतुर्थीचे मुहूर्त जाणून घेऊयात. पूजेचे मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून तीन मिनिटांपासून ते नऊ वाजून तीस मिनिटांपर्यंत आणि संध्याकाळच्या वेळी संध्याकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आणि चंद्रोदयाची वेळ आहे रात्री नऊ वाजून दहा मिनिटांनी. मित्रांनो, संकष्टी चतुर्थीची पूजा पद्धत जाणून घेऊयात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. शक्य असल्यास या दिवशी हिरवे कपडे घाला. आंघोळ करून उपवासाची प्रतिज्ञा करून श्री गणेशाची आराधना सुरू करावी. पूजा करण्यापूर्वी श्री गणेशाची मूर्ती स्वच्छ करून कपाळावर तीळ लावावा. त्यानंतर पूजा साहित्याने पूजा व्यवस्थित करावी. लक्षात ठेवा की दुर्वा आणि लाडू पूजा साहित्याचा भाग म्हणून अर्पण केले पाहिजेत. संध्याकाळी चंद्र उगवल्यावर त्याला अर्घ्य द्यावे आणि गणेशाची पूजा व पठण करून श्री गणेशाचा आशीर्वाद घ्यावा.
संकष्टी चतुर्थीच्या पूजेचे महत्त्व. श्री गणेशाला शास्त्रात अडथळे दूर करणारे म्हटले आहे. त्यांची पूजा केल्याने मानवी जीवनातील संकटे आणि अडथळे दूर होतात. जो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गौरीपुत्र श्री गणेशाचे खऱ्या मनाने ध्यान करतो त्याच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतात आणि त्याच्या जीवनात सदैव सुख समृद्धी येते. श्री गणेशाय नमः.